रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
शिवाजी मोरे, अकलूज माळेवाडी येथील रहिवासी असून माळेवाडी शिवारात माझी शेतजमीन दोन ठिकाणी आहे. 45/1 मध्ये 64 गुंठा आणि 45/7 मध्ये 64 गुंठा आहे. शेजारील शेतकरी आमच्या भावकीतलीच असून जाणून बुजून आम्हाला एक 4 वर्षापासून सातत्याने आम्हाला त्रास देत आहेत. माझ्या लहान मुलावर दमदाटी केली जाते, त्यांना जीव मारण्याची धमकी दिली जाते. मुलं शाळेत गेली तर शाळेतही जाऊन त्यांना जीव मारण्याची धमकी दिली जाते. मी विचाराय गेलो, त्यांचा जाब विचाराय गेला असता तर मला म्हणतात की तुझी आतडी काढल्या जातील, तुझी मान छाटली जाईल. असं हे वारंवार प्रकार होत असून ह्याला 4 वर्षे पूर्ण होत आहेत. तर मी 4/8/2025 रोजी उपोषणाला बसलेला असून आज माझा दुसरा दिवस आहे. या 2 दिवसात मी महार हिंदू महार समाजाचा असून माझ्या समाजातला एकही कार्यकर्ता मला भेट द्यायला आलेला नाही किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याकडे माझी कुठलीही तक्रार आहे ती घेऊन गेलेलं नाही. तर आज सकाळी 9 वाजलेपासून दादासाहेब लोखंडे इथून आलेले आहेत. माझी पूर्ण पाहणी त्यांनी केलेली आहे. माझ्या मुलांची चौकशी केली आहे. माझ्या शेतीचे सर्व कागदाची त्यांनी पडताळणी केलेली आहे आणि अजून करतही आहे. आणि इथून पुढची प्रोसेस की तहसील, प्रांत, तलाठी, पोलीस स्टेशन मार्फत ह्यांनी चौकशी चालू केलेली आहे आणि त्याची प्रतिक्रिया थोड्या दिवसात मिळतील म्हणून त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. मी त्यांनी इथं आल्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो. मला जे आता इथून पुढं जे मला अजून वाटतंय की इथून पुढं मला की न्यायाचं मार्गदर्शन तर करतील, न्याय मिळवून देतील, तर दादासाहेबाकडून मला परिपूर्ण अपेक्षा आहे आणि मला न्याय मिळावा ही पण मी दादांना अपेक्षा त्यांच्या बाजूने ठेवतो की मला परिपूर्ण हे मला न्याय मिळवून देतील म्हणून.
दिवस आहे आणि अत्यंत गंभीर विषय असतानाही या आंदोलनाकडे पोलीस प्रशासन किंवा प्रांत ऑफिसने कोणतीही दखल घेतली नाही, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मत म्हणजे प्रकार हा अतिशय खेदजनक आहे साहेब. रस्ता अडवलेला खुला करावा, फोडलेला बांध खुला करावा म्हणून तत्पर तहसीलदार यांनी संबंधित मंडलाधिकारी असेल, तलाठी असेल यांच्यामार्फत स्थळ पाहणी होऊन त्याचा चौकशी अहवाल प्राप्त होणं अपेक्षित आहे. असं असताना तहसीलदार यावर कुठलीच भूमिका घेत नाही, म्हणून आज प्रांत अधिकारी यांच्यासमोर हा उपेक्षित महादेव शिवाजी मोरे ही आपल्या लहान मुलांना घेऊन या ठिकाणी न्यायाच्या प्रक्रियेसाठी एक न्यायाचा कटोरा घेऊन भीक मागण्यासाठी या मुलांना घेऊन या ठिकाणी बसलेला आहे. या अनाथ मुलं आहेत, त्यांना आई नाही.
वडिलोपार्जित महारवतनातून डॉक्टर बाबासाहेबांच्या कृपेने मिळालेली जमीन आहे. त्या जमिनीवर ह्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे. असं असताना हा गवंडी काम करून उपजीविका करणारा हा मुलगा आहे आणि राबतेची वहिवाटीचा रस्ता अडवल्यामुळे ती जमीन ह्याला वहिवाटीस हरकत अडथळा येतोय, ती जमीन व्यवस्थितपणे वहिवाटता येत नाही आणि समोरच्यानी वहिवाटीच्या रस्त्यामध्ये ग्रामपंचायतच्या पूर्व परवानगीशिवाय, तहसीलदारच्या पूर्व परवानगीशिवाय त्या ठिकाणी बेकायदेशीर बळाचा वापर करून घर घातलेला आहे. पत्र्याचं त्या ठिकाणी शेड मारल्यामुळं जमीनच वहिवाटता येत नाही. मग आज या कुटुंबाची उपासमारी व्हायला लागलेली आहे. त्यांनी जगायचं कसं? त्यांचे घर कशा पद्धतीचं आहे? कालच्या पावसामध्ये ते घर गळत होतं, त्यांना त्या ठिकाणी घरकुल सुद्धा मिळालेलं नाही. अशी परिस्थिती ही अनाथ मुलं आज न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये प्रांत अधिकारी यांच्या समोर कायदेशीर बसलेले असताना, पत्रव्यवहार करून कायदेशीर बसलेले असताना सुद्धा महसूल प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. एखादा धनदांडगा राजकारणी शेतकरी असता तर त्याला तुम्ही तात्काळ न्याय दिला असता, पण या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी दोन आमदार आहेत, रणजितसिंह मोहिते पाटील असतील, उत्तमराव जानकर साहेब दोन आमदार आहेत आणि माजी आमदार राम सातपुते साहेब असतील. यांच्या मतदारसंघामध्ये जर महसूल प्रशासन अशा पद्धतीचा गोरगरिबांना न्याय देत नसेल, पोलीस प्रशासन न्याय देत नसेल, तर नेमकं ह्यांनी जायचं कुणाकडं? अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं माझ्या म्हणण्याचा उद्देश एक आहे की मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 1906 प्रमाणे तहसीलदारला तात्काळ त्या ठिकाणी जाऊन स्थळ पाहणी करण्याचा अधिकार आहे, त्या ठिकाणी रस्ता खुला करून देण्याचा अधिकार आहे, फोडलेला बांध सरळ करून देण्याचा अधिकार आहे आणि बेकायदेशीर रस्ता अडवणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची सुद्धा तरतूद आहे. मग अशा पद्धतीनं महसूल प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई केल्याशिवाय ही उपोषणापासून परावृत्त होणार नाहीत. यांच्या उपजीविकेचा प्रश्न सुरू आहे. या ठिकाणी ढासाचं साम्राज्य फार मोठं आहे. या लहान बाळांना ढास चावतेत, मी बघतोय आल्यापासून. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त नाही. रात्रंदिवस या ठिकाणी उपासमारीत ही अनाथ लेकरं या ठिकाणी न्यायाच्या प्रक्रियेमध्ये बसलेली आहेत.
या ठिकाणी पोलीस प्रशासनाने समोरच्या पार्टीला बोलवून घेतलं, ह्यांना पण नेण्यात आलं, त्यांना 149च्या नोटीस खाली समज देण्यात आली. सदरची बाब राहिलेली आहे आता ती महसूल प्रशासनाकडे, तहसीलदारकडे आहे. तहसीलदारने जर याच्यावर तात्काळ जर न्याय नाही मिळाला तर निश्चितपणानं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदरणीय प्रांत मॅडम असतील, आदरणीय तहसीलदार साहेब असतील, यांना पार्टी केल्याशिवाय सोडणार नाही. यांच्यावर गुन्हे दाखल करा, यांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे. दुसरा मुद्दा असा की हा मुलगा प्रथमेजीत काय प्रसन्नजीत, हा मुलगा किती वर्षाचा आहे हो? हा मुलगा किती वय आहे बाळा तुझं? वय किती? 10 वर्षाचा मुलगा आहे. ह्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल म्हणून 18/7/2025 रोजी माननीय तहसीलदार साहेब यांनी नोटीस दिलेली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम 126 नुसार या अत्यल्प बालकाला सुद्धा आरोपी करण्याचं काम या नायब तहसीलदार यांनी केलेलं आहे. किती खेदजनक विषय आहे. म्हणजे हे डोळं झाकून काम करतात का? बर, हा अर्जदार आहे, अर्जदारालाच आरोपी करण्याचं काम या ठिकाणी महसूल प्रशासन करत असेल तर जमीन माळेवाडीत तहसीलदार EC मध्ये खुर्चीवर बसून अशा पद्धतीची कारवाई करतोय. त्यांनी साधी नोटीस सुद्धा संबंधित तलाठीला दिलेली नाही की तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करा म्हणून. अशा पद्धतीचं काम केल्यामुळं ही जी तहसीलदार कोण आहेत, अमोल कदम निवासी नायब, यांच्यावर सुद्धा माननीय प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करा. ही या खुर्चीच्या लायक नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या विषयी आम्ही महसूल प्रशासनाला सुद्धा भेटणार आहे, SP साहेबांना भेटणार आहे, कलेक्टर साहेबांना भेटणार आहे. तात्काळ याची निलंबन करा, अन्यथा पुढील परिणामास सामोरे जा. एवढेच मी भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष दादासाहेब लोखंडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.
आता हे नायब तहसीलदार आहेत ना अमोल कदम यांना उत्कृष्ट निवासी तहसीलदार म्हणून पुरस्कार मिळाला आहे सोलापूर जिल्ह्यातून.
तो पुरस्कारही रद्द करण्यात यावा. ही वशिल्यावर मिळालेला पुरस्कार असावा, त्यांच्या गुणवत्तेवर मिळालेला नाही. उघड उघड ही मी नोटीस साहेब आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय, आपण याचा फोटो काढून घ्या. या बालकाला नोटीस कुठल्या आधारे तुम्ही दिलं? बरं, अर्जदाराला नोटीस दिलं, गैर अर्जदारावर काय कारवाई केली?
2022 पासून फिर्याद दाखल करतोय हा महादेव संबंधित गैर अर्जदारावर. NC दाखल प्रती आहेत माझ्याकडे. त्याच्यावर पोलीस स्टेशनने काय प्रतिबंधक कारवाई केली? जर पोलीस स्टेशनने प्रतिबंधक कारवाई 2022 मध्ये केली असती तर आज त्या ठिकाणी त्यांचा रस्ता अडवला नसता, बांध फोडला नसता. याच्यावर काय कारवाई केली? कारवाई करण्यात आलेल्या नकला द्या आम्हाला. त्याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही. जर यांच्या जीवितास काय जर बरं वाईट झालं तर याला जबाबदार गैरअर्जदार असतीलच, पण महसूल प्रशासनही असेल आणि पोलीस प्रशासन असेल. त्यामुळं तात्काळ या विषयाची दखल घ्या, अन्यथा हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे, याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून नोंद घ्यावी.